नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय शंभूराज. आज आम्ही आलेलो आहे कोपेश्वर मंदिर पाहण्यासाठी. मी ज्या ठिकाणी उभा आहे माझ्या मागे कोपेश्वर मंदिर आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये शिरोळ तालुक्यामध्ये खिद्रापूर गाव आहे आणि या गावामध्ये कृष्णा नदी आहे आणि कृष्णा नदीच्या काठाशी हे प्राचीन 500 वर्षापूर्वीचे बनलेले कोपेश्वर मंदिर आहे. हे मंदिर काळ्या पाषाणामध्ये म्हणजेच काळ्या दगडामध्ये बनवलेले आहे. मंदिराच्या आतमध्ये भगवान शंकराचे पिंड आहे आणि नंदी आहे. हे प्राचीन मंदिर पाहिल्यानंतर असे वाटते ज्या प्रकारे एका तळ्याचे सौंदर्य कमळामुळे वाढते, असेच या कोपेश्वर मंदिराचे सौंदर्य मंदिराच्या चारी बाजूने ज्या मूर्ती आहेत आणि मंदिराच्या आतमध्ये जे नक्षीकाम केले आहे त्यामुळे वाढलेले आहे. हे प्राचीन मंदिर कोल्हापूर पासून 55 किलोमीटर अंतरावर आहे.
खिद्रापूरचे महादेव मंदिर समोर आहे. आम्ही या ठिकाणी पोहोचलेलो आहे आणि इथे भोले बाबासाठी आम्ही आता नारियल, हार आणि बेल घेत आहे. त्या मामांच्याकडून आम्ही नारियल, हार आणि बेल घेत आहे. खिद्रापूरच्या मंदिरामध्ये आम्ही प्रवेश करत आहे. तुम्ही बघितलं असेल हे मंदिर काळ्या पाषाणामध्ये हे मंदिर बनवलेले आहे. आता आपण या प्रवेशद्वारमधून आत जाऊया आणि हे मंदिर बघूया. बघा मित्रांनो, या चौकटीची डिझाईन बघा, किती सुंदर डिझाईन आहे. हर हर महादेव.
कोपेश्वर मंदिराचे प्रवेशद्वार हे आहे आणि या प्रवेशद्वारावरती आणि या चौकटीवरती डिझाईन केलेले आहे, जी नक्षी केलेली आहे ही बघा, अतिशय सुंदर अशी नक्षी आहे. आणि मंदिराच्या सुरुवातीला या ठिकाणी फुल बनवलेले आहे. बघा किती सुंदर फुल आहे हे. आणि इथून मंदिरामध्ये प्रवेश केला जातो. आणि या ठिकाणी मित्रांनो हा काळा दगड खूप हार्ड असतो, तरी सुद्धा हे छोटे छोटे सिंह बनवलेले आहेत आणि सिंहाच्या वरती हा माणूस आहे. बघा किती सुंदर नक्षीकाम केलेले आहे. आणि या ठिकाणी स्त्रिया नृत्य करत आहेत हे देखील दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे सुंदर मंदिर बघण्यासाठी अतिशय चांगले आहे. आणि या ठिकाणी तुम्हाला ही प्राचीन मूर्ती दिसत असेल. त्या मूर्तीचा वरचा भाग या ठिकाणी आहे, अर्धा भाग इथे आहे आणि अर्धा भाग इथे आहे. त्या मूर्तीचे तोंड पण नाही आणि हात पण तोडलेले आहे. हे सर्व मुघलांनी केलेले आहे. आपली हिंदू संस्कृती नष्ट करण्यासाठी मुघलांनी हे सर्व तोडून टाकलेले आहे. बघा मित्रांनो, आपले प्राचीन शिल्पकलाकार, मूर्ती कलाकार किती अनुभवी होते. त्यांनी ही जी कला केलेली आहे ती कला पाहून आम्हाला अभिमान वाटतो की आपले पूर्वज पण किती कलाकार होते.
मित्रांनो, हे प्राचीन कोपेश्वर मंदिर काळ्या दगडामध्ये बनवलेले आहे आणि या दगडावरती जी नक्षी केलेली आहे, ज्या मूर्तिकला केलेल्या आहे, हे सर्व पाहिल्यानंतर तुम्ही विचार कराल हे प्राचीन मंदिर दगडामध्ये कसे बनवले असेल. कारण प्राचीन काळामध्ये मशीनचा उपयोग केला जात नव्हता, कारण मशीन त्यावेळी नव्हती. छिन्नी आणि हातोडीच्या मदतीने या मूर्तिकला आणि या शिल्पकला केलेल्या आहेत. मंदिराच्या चारी बाजूने सर्वत्र तुम्हाला हत्तीच्या मूर्त्या दिसतील आणि एका साईडला 5 हत्ती आणि दुसऱ्या साईडला 5 हत्ती, 5-5 हत्तींच्या मध्ये भोले बाबाचा नंदी पण आहे. या ठिकाणी बघा 5 हत्तीच्या मूर्त्या आहेत आणि त्या साईडला 5 हत्तीच्या मूर्त्या आहेत आणि यांच्यामध्ये हा नंदी आहे आणि या नंदीचे तोंड तोडलेले आहे. बघा मित्रांनो, या नंदीच्या गळ्यामध्ये हा हार बघा किती सुंदर हार बनवलेला आहे आणि वरती या मूर्त्या बघा किती सुंदर मूर्त्या आहेत. मित्रांनो, या हत्तींच्या सोंडी कोणी तोडल्या आणि या नंदीचे तोंड कोणी तोडले हे सर्व बघितल्यानंतर तुम्ही पण विचार कराल. तर मित्रांनो, मुघल जेव्हा भारतामध्ये आले आणि भारतामध्ये येऊन त्यांनी आपली हिंदू संस्कृती बघितली, प्राचीन कला बघितली, हे सर्व पाहिल्यानंतर त्यांना चांगले वाटले नाही. त्यांना राग आला की हे हिंदू कलाकार आणि मूर्तिकार खूप ॲडव्हान्स लेवलची कला करत आहेत. त्यामुळे त्यांनी या हत्तींच्या सोंडी तोडल्या, त्या मूर्तींचे हात तोडले आणि नंदीचे तोंड देखील तोडले. तर मित्रांनो, मंदिराच्या वरती जी नक्षीकला केलेली आहे ती अतिशय सुंदर आहे आणि मंदिराचा कळस तुम्हाला दिसत असेल. हा कळस प्राचीन कळस नसून नंतर बनवलेला आहे, कारण मुघलांनी प्राचीन कळस तोडून टाकलेला आहे. हा कळस नंतर बनवलेला आहे. आता आपण मंदिराच्या चारी बाजूने फिरून बघूया हे नक्षीकाम कसे केलेले आहे. बघा मित्रांनो, हा काळा दगड अशा प्रकारे फोडून नक्षीकाम केलेले आहे. अतिशय सुंदर नक्षीकाम आहे आणि या ठिकाणी तुम्हाला नंदीचा फक्त पाठीमागले पाय दिसत असतील, पुढचा नंदी तोडून टाकलेला आहे आणि ह्या मूर्तींचे हात वगैरे सर्व तोडलेले आहेत. बघा मित्रांनो, किती सुंदर मूर्त्या होत्या, त्या मूर्त्या मुघलांनी तोडून टाकल्या. आणि हत्तींच्या सोंडी कशा होत्या त्या आता तुम्हाला जवळ जाऊन मी दाखवणार आहे. काही ठिकाणी हत्तींच्या सोंडी तोडलेल्या नाहीत, 2-4 ठिकाणी अशा आहेत ज्या ठिकाणी हत्तीच्या सोंडी अजून पण आहेत. बघा मित्रांनो, या ठिकाणी 2 हत्तीच्या मूर्ती आहेत आणि या मूर्तींची सोंड अशी होती. बघा, मुघलांनी सर्व हत्तींच्या सोंडी तोडलेल्या आहेत, पण या 2 हत्तींच्या सोंडी अजून शिल्लक आहेत. बघा, सुंदर असे नक्षीकाम बघा मित्रांनो, या हत्तीच्या वरती हे नक्षीकाम केलेले आहे, हे पण बघा मित्रांनो.
आणि या ठिकाणी या हत्तीच्या सोंडीजवळ एक मूर्ती आहे. बघा, तुम्ही जवळ येऊन बघू शकता, सुंदर अशी मूर्ती आहे.
मंदिराच्या समोर हा मंडप आहे आणि मंडपाच्या चारी बाजूने खांब आहेत आणि या खांबावरती जी डिझाईन केलेली आहे आणि खांबाच्या वरती जी डिझाईन आहे हे सर्व अतिशय सुंदर आणि बघण्यासारखे आहे. बघा मित्रांनो, हे छोटे छोटे खांब बनवलेले आहेत आणि या खांबावरती जे नक्षीकाम केलेले आहे किती सुंदर आहे बघा. आणि या ठिकाणी राक्षसाची मूर्ती बनवण्यात आलेली आहे, ही पण खूप सुंदर आहे. आणि तुम्हाला मी अजून काही सुंदर नक्षीकाम दाखवतो. या ठिकाणी एक खिडकी आहे आणि या खिडकीवरती जे नक्षीकाम केलेले आहे ते बघूया. बघा, या खिडकीच्या खाली 5 फुले आहेत आणि या फुलांचा आकार एकसारखा आहे. काही ठिकाणी फुलांच्या पाकळ्या तुटलेल्या आहेत, पण सर्व पाकळ्या एकसारख्या बनवलेल्या आहेत. या खिडकीच्या फुलांचे नक्षीकाम बघा, अतिशय सुंदर आहे आणि खिडकीचे जे होल आहेत ते पण एकसारखे आहेत आणि अतिशय सुंदर आहे. आणि खिडकीच्या वरती मधोमध एक भगवान आहेत आणि भगवानच्या दोन्ही साईडला जी कलाकृती केलेली आहे ती अतिशय सुंदर आहे. खिद्रापूर येथे असलेले कोपेश्वर मंदिर पाहण्यासाठी आम्ही 5 जण आलेलो आहे. माझे 2 भाचे आहेत, एक भाचे आहे आणि माझ्या आत्तीच्या मुलाचा एक मुलगा आहे. तर मित्रांनो, हे कोपेश्वर मंदिर कसे आहे तुम्ही बघा. मुघल कालामध्ये या मंदिराचा काही भाग तोडलेला आहे. वरती तुम्हाला शिखर दिसत असेल, हे शिखर नंतर बनवलेले आहे. प्राचीन कळस आणि शिखर मुघलांनी तोडून टाकलेलं आहे. आणि मंदिराच्या चारी बाजूने ज्या मूर्ती आहेत त्या मूर्त्या पण मुघलांनी तोडलेल्या आहेत. आपली हिंदू संस्कृती नष्ट करण्याचा प्रयत्न मुघलांनी केलेला आहे, पण हे सर्व मंदिर ते तोडू शकले नाहीत, कारण मंदिर काळ्या पाषाणामध्ये बनवलेले आहे आणि मंदिर अतिशय सुंदर आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये शिरोळ तालुक्यामध्ये खिद्रापूर गावामध्ये हे मंदिर आहे आणि हे मंदिर तुम्ही पण बघायला येऊ शकता. या मंदिरावरती जे नक्षीकाम केलेले आहे ते अतिशय सुंदर आहे, त्यामुळे तुम्ही पण नक्की हे मंदिर बघा या आणि या शिल्पकलेचा अनुभव घ्या, कारण प्रत्यक्षात इथे येऊन बघितल्यामुळे तुम्हाला या मंदिराचा इतिहास समजेल आणि या मंदिरासोबत काय घडले हे देखील तुम्हाला समजेल. बघा मित्रांनो, मी आता मंदिराच्या मागे आलेलो आहे आणि मागून हे मंदिर असे दिसते. अतिशय सुंदर आणि खूप छान मंदिर बनवलेले आहे. बघा मित्रांनो, मंदिराचे चारी बाजूचे खांब बघा आणि मंदिराचा आकार बघा. या खांबांचा आकार आणि हे मंदिर किती अतिशय सुंदर बनवलेले आहे.
आणि मंदिराच्या दुसऱ्या साईडला पण त्याच नक्षा केलेल्या आहेत बघा मित्रांनो. आणि समोर एक वेगळ्या प्रकारचे नक्षीकाम केलेले आहे, हे देखील मी तुम्हाला दाखवणार आहे. बघा, दुसऱ्या साईडवरून हे मंदिर असे दिसते. आणि या ठिकाणी भोले बाबाला अभिषेक घातल्यानंतर जे पाणी बाहेर येते ते या ठिकाणी येते. या कुंडाचा आकार बघा, फुलाचा आकार आहे. आणि समोर एक नंदी आहे, हा नंदी पण तोडलेला आहे. बघा मित्रांनो, दुसऱ्या साईडवरून हे मंदिर असे दिसते. सुंदर असे हे मंदिर आहे. आता आपण मंदिराच्या आतमध्ये जाऊन हे मंदिर बघूया.
कोपेश्वर मंदिरामध्ये आम्ही प्रवेश केलेला आहे. मंदिरामध्ये प्रवेश केल्यानंतर सुरुवातीला 6 खांब आहेत आणि हे खांब पूर्णपणे काळ्या दगडामध्ये बनवलेले आहेत. खांबावरती डिझाईन बघा, किती सुंदर डिझाईन आहे. एक मोठा काळा दगड वरून कोरत आणि आतमध्ये कोरून हे मंदिर बनवलेले आहे. या ठिकाणी एक भगिनी शंकराचे भजन गात आहे. आता आम्ही मंदिराच्या मेन दरवाजातून आत आलेलो आहे. समोर महादेवाची पिंड आहे. आता भोलेबाबाला हार, नारियल आता आम्ही अर्पण करत आहे. मित्रांनो, ही भोलेबाबाची पिंड बघा. आम्ही दर्शन घेतलेलं आहे आणि तुम्ही पण दर्शन घ्या. हर हर महादेव, सांब सदाशिव, सांब सदाशिव.
मित्रांनो, आज मी तुम्हाला खिद्रापूर गावामध्ये असलेले प्राचीन कोपेश्वर मंदिर दाखवले आणि हे मंदिर काळ्या पाषाणामध्ये बनवलेले आहे. मंदिराच्या चारी बाजूने ज्या मूर्ती आहेत, जी नक्षी केलेली आहे, हे सर्व मी तुम्हाला दाखवले आणि मंदिराच्या आतमध्ये जी कला केलेली आहे हे देखील दाखवले आणि भगवान शंकराची पिंड पण दाखवले. हे प्राचीन मंदिर तुम्ही पण बघाय नक्की या, कारण गुगलवर सर्च करून हे मंदिर बघणे आणि प्रत्यक्षात या मंदिराच्या दरबारामध्ये येऊन हे मंदिर बघणे यामध्ये खूप फरक आहे. या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला आपल्या प्राचीन कलाकारांची कला समजेल. असेच नवनवीन मराठी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबून नोटिफिकेशन ऑन करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन मराठी व्हिडिओ सोबत. धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे, हर हर महादेव.